आता हे लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा आत्मतत्व, ऑल म्यूट करू का, आवाज येतो आहे. संबंधित आहे, तेव्हा आत्मतत्व हे जाणीवपूर्वक उत्पत्ती करते तेव्हा त्याला ईश्वर म्हटले आहे. जाणीवपूर्वक तो उत्पत्ती करत असतो. कशाचीच, प्रत्येकच वस्तूची, मायेची सुद्धा त्यांनीच उत्पत्ती केली आहे. जाणीवपूर्वक करतो तो, म्हणजे त्याला वाटलं की आपण असं करावं म्हणून त्याने ती केली. पण तेच अज्ञानपूर्वक निर्मिती करतो तेव्हा तो मर्यादित जीव होतो. अज्ञानपूर्वक, आपण अज्ञानामध्ये असतो म्हणून आपल्याला जीव असे म्हणतात. आणि त्याने जाणीवपूर्वक उत्पत्ती केली आहे सगळ्या गोष्टीची, सृष्टीची निर्मिती. पण आपण जे आहे, आपण जे काही कल्पना करत असतो, जे काही बघत असतो, जे काही आपले विचार असतात, मन मन जे धावत असतं, ते सगळं सगळं काय असतं, त्याच्यामध्ये अज्ञान असतं, त्याला जीव असे म्हणतात. म्हणून ईश्वर हा निर्माता, सर्वशक्तिमान, सर्वव्यापी, हे सगळे आपण त्याला उपाधी दिलेले आहे. तर जीव हा मर्त्य, कारण तो निर्मित आहे. जीव काय आहे? मर्त्य आहे, कारण त्याची निर्मिती झालेली आहे. पण ह्या परब्रह्म तत्वाची, ईश्वराची निर्मिती नाही झालेली. तो स्वयंभू आहे आणि आपण मर्यादित आहोत. जीव हा निर्मितीच्या नियमांनी बद्ध आहे. या नियमांमुळेच तो निर्मात्याशी संबंधित आहे. निर्मात्यालाच भगवान हे संबोधन, कारण तो या सहा गुणांनी संपन्न आहे. षडैश्वर्य गुण ऐश्वर्य, षडैश्वर्य गुण ऐश्वर्य, स्त्री, ज्ञान, वैराग्य, यश आणि तप यांनी तो संपन्न आहे. तर हे षडैश्वर्य गुण, सहा गुण जे आहेत त्याने तो संपन्न आहे. आणि हे गुण आपल्यामध्ये पण असतात, पण आपण त्याबद्दल अज्ञानी असतो. आणि जेव्हा आपल्याला या गुणांची जाणीव होते की आपणच ते सगळं आहोत, तेव्हा आपण देवत्वाला प्राप्त होतो. भगवान जणू या नियमांचे विश्वाचे नियंत्रण करीत असतो. ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय या नियमांच्या कक्षेतच त्यांना अनुसरून कार्यक्षम होतात. जसे डोळा म्हणजे प्रकाश, काही आकार असला तर पाहू शकतो, कान शब्द तेव्हाच ऐकू शकतो, शब्द हा अवकाशातून प्रसूत होता. हे सगळं झालेलं आहे आपलं, आता हे काही इतकं वाचत बसायची गरज नाही. जीव आणि ईश्वर आपण थोडंसं वाचू. आता अंतःकरण चतुष्ट जे आहे त्याची अधिष्ठात्री देवता आहे. मनाची चंद्रमा आहे, बुद्धीची ब्रह्मा आहे, अहंकाराची रुद्र आणि चित्ताची वासुदेव, आपण वाचलेलंच आहे. जगातील निरनिराळ्या वस्तू मात्रांमध्ये वास्तविक पाहता वेगळेपणा नाही. आता त्यांनीच हे कबूल केलंय आणि आपल्याला आता माहीत झालेलं आहे की वेगळेपणा नाहीच आहे, आपण वेगळं नाहीच आहोत. तसंच स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर यात खरा वेगळेपणा नाहीये, खरोखर वेगळं नाही, पण आपण अज्ञानामुळे ते बघत असतो. तथापि मर्यादित जीव हा अभिन्न भाव समजू शकत नाही.
अभिन्न भाव म्हणजे एकत्व जे आहे, एकरूपत्व जे आहे, जिथे द्वैत नाही अद्वैत, त्याला अभिन्न भाव म्हटलंय. तर हे मर्यादेमुळे आपण समजू नाही शकत. आपली म्हणजे लिमिटेशन्स असतात आपल्या विचारांचे म्हणा, म्हणजे मनाच्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण अडकलेलो असतो, त्या मायेमुळेच असतं किंवा अनुभवू शकत नाही आपण. आणि याचमुळे या दोघांमध्ये देवाणघेवाण ही एकमेकांपासून निराळी वाटत असते, त्यामुळे आपल्याला हे वेगळं वेगळं वाटत असतं. आणि अशा रीतीने अपूर्णत्वाची भावना कायम राहते. म्हणजे आपल्याला सतत जाणवत असतं की आपण अपूर्ण आहोत. ब्रह्मतत्वाचे सूक्ष्म शरीरातील जणू काही प्रतिबिंबच जे स्थूल शरीराशी तादात्म्य पावते त्यालाच जीव असे म्हणतात. तर ब्रह्मतत्वाचे म्हणजे सूक्ष्म शरीर आहे, जणू काही प्रतिबिंबच म्हणजे त्याचंच प्रतिबिंब आपण आहोत, हे स्थूल शरीराशी तादात्म्य पावलेले असते, त्यालाच जीव असे म्हणतात. हा जीव स्वभावताच अज्ञानामुळे ईश्वराला स्वतःपासून भिन्न समजत असतो. आता हे खरं कारण आपल्याला कळलं की आपण का असं वागत असतो की आपल्याला सगळं माहिती असून सुद्धा आपण त्या प्रकारे अज्ञानामुळेच वागत असतो. तर हे मोठे मोठे जे ऋषी मुनी आहेत, संत महात्मे आपल्याला इतकं जीव तोडून तोडून सांगत असतात, सगळेजण सांगत असतात की अरे बाबा हे सगळं काही वेगळं नाहीच आहे, याला आपल्यामध्येच बघायला शिका. पण आपण त्या मायेच्या उपाधीमुळे, त्या अज्ञानामुळे आपण भरकटलेलो असतो. हे जाणीव तत्व म्हणजे जो आत्मा आहे उपाधींनी सीमित होतो अविद्येमुळे, तेव्हा त्यालाच जीव असे म्हणतात. तर हे अविद्येमुळे होतंय. तर आपलं झालं आता पुष्कळ वेळा वाचून. मायोपाधी सन ईश्वर इत्युच्यते. याप्रमाणे जोपर्यंत आवरणांच्या उपाधींच्या भेदांमुळे जीव आणि ईश्वर हे भिन्न आहेत अशी भावना आहे, तोपर्यंत जन्म मरण रूप पुन्हा पुन्हा जन्म आणि मरण संसार संपत नाही. तर माणूस अज्ञानामुळेच त्या पुन्हा पुन्हा त्या जन्माच्या आणि मृत्यूच्या कचाट्यात अडकत असतो. या कारणांमुळे जीव हा ईश्वरापासून भिन्न आहे ही भावना स्वीकारार्ह नाही. पण याच्यामुळे आपण हे स्वीकार नाही करू शकत की ही भावना की जीव हा ईश्वरापासून भिन्न आहे. शरीराशी तादात्म्य पावणारा आत्मा म्हणजे जीव. म्हणजे आपण जो जीव असतो तो आत्माच असतो, आपणच आत्मा असतो, पण शरीराशी तादात्म्य पावलं, हे माझं शरीर म्हणजे मी सुलक्षण आहे, इथे राहते, माझे मुलं आहे, नवरा आहे, बायको आहे, खाणं आहे, पिणं आहे, पैसा आहे, आसक्ती, मोह, द्वेष, राग ह्या सगळ्यांमध्ये आपण लिप्त असल्यामुळे आपल्याला जीव म्हटले जाते. पण आपण तो संपूर्ण जो आहे पूर्णात्मा तोच आपण आहोत. तर जीव हा स्थूल आणि सूक्ष्म अशी दोन्ही शरीरे धारण करतो. तर जीव हा स्थूल पण शरीर धारण करतो आणि सूक्ष्म पण असतं, पण त्याची त्याला जाणीव नसते. सूक्ष्म शरीर हे जाणीव तत्वाचे प्रतिबिंब. अचेतन वस्तूंना सूक्ष्म शरीर नसते. जे अचेतन आहे त्यांना सूक्ष्म शरीर नाही, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की म्हणून त्यांना जाणीव नसते. एक सूक्ष्म शरीर हे एका वेळी एकाच स्थूल शरीराशी एकरूप.
तर एक सूक्ष्म शरीर जे आहे ते एकाच स्थूल शरीराशी एकरूप होत असते. जसे अवकाश आकाश सर्व ठिकाणी आहे, तसे जाणीव तत्व आत्मतत्व हे सर्व ठिकाणी भरलेले आहे. ते आपण म्हणतो की पूर्ण प्रत्येक कण आणि कण या सृष्टीतला आणि आपल्यातला सुद्धा या जाणीव तत्वाने म्हणजे कॉन्शियसनेस ज्याला आपण म्हणत असतो, वेगळे वेगळे नाव आपण दिलेले आहे त्याला, तर ते या सर्व ठिकाणी भरलेले आहे. आकाश हे त्यात स्थित असलेल्या प्रत्येक गोष्टीला व्यापून असते आणि म्हणून एखादी वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवायची झाली तर तिला व्याप्त करणारे आकाश इकडून तिकडे हलवावे लागत नाही, कारण ते सर्वत्र आहेच, सर्वव्यापी आहे. आता याचे सगळ्या म्हणजे कसं कसं काय काय त्याला नावं दिलेलं आहे, तो कसा सर्वव्यापी सगळं दिलेलं आहे. एक वाक्य फक्त वाचते. ज्यावेळी सूक्ष्म शरीर स्थूल शरीराचा त्याग करून निघून जाते त्यावेळी स्थूल शरीर मृत होते. मग आपला मृत्यू कसा होतो ते त्यांनी सांगितलेलं आहे की जे सूक्ष्म शरीर आहे ते जेव्हा त्या शरीराचा त्याग करून निघून जाते त्याला मृत आपण असं म्हणतो आणि ते सडू लागते म्हणजे विकृत होते. पण सूक्ष्म शरीर मात्र आत्म्याबरोबर तो जिथे जाईल तिथे त्याच्याबरोबर तेज रूपाने निघून जाते. आता ज्यांनी ते मृत्यू जवळून पाहिलेला किंवा जेव्हा ज्यांनी याचं ज्ञान आहे तर तेज रूपाने आत्मा वायू रूपाने तेज रूपाने कसा निघून जातो ते सांगितलेलं माहिती असतं प्रत्येकाला. आपले जुने लोक नेहमी सांगत असतात, आपल्या घरातले जे आजी आजोबा असतात जुने लोक, हे तापवलेल्या लाल लोह गोलाप्रमाणे आहे. तर ते कसं आहे, तेजोरूप अग्नीच्या उष्णतेमुळे ते लोहगोल तेजोमय होते आणि अशा रीतीने जीव हे त्या ब्रह्मतत्वाचे किंवा चैतन्य तत्वाचे प्रतिबिंब होय. हे प्रतिबिंब कसं झालं ते त्यांनी सांगितलं. जीव म्हणजे दुसरे तिसरे काही नसून अविद्यारूपी आवरणाने म्हणजेच उपाधीने सीमित झालेले आत्मतत्वच आहे. ते मायेच्या अधीन झाल्यामुळे ते जीव होतं. तर ईश्वर म्हणजे मायेच्या आवरणाने उपाधीने सीमित झालेले ब्रह्म होय. याप्रमाणे जीव जसा स्वतःच्या व्यष्टीरूप अज्ञानामुळे मर्यादित आहे तसा ईश्वर हाही मायेच्या समष्टीरूप आवरणामुळे मर्यादित आहे. आता तेच ते सगळं सांगितलेलं, तर आपण थोडं बघू तत्वमसी म्हणजे काय. आता मी श्लोक नाही वाचत बसत. जीव हा अहंकाराने युक्त आहे. आता हा आपला अहंकार सतत थोड्या थोड्या गोष्टींनी बाहेर येत असतो, तर हे लक्षात ठेवायचं की जीव हा अहंकाराने युक्त आहे आणि त्याचे ज्ञान मर्यादित आहे. मर्यादित ज्ञानामध्ये आपण जगत असतो. या उलट ईश्वर हा अहंकार युक्त नसून सर्वज्ञ आहे, त्याला अहंकारच नाही. मग असे आहे तर ते तू आहेस हे महावाक्यात सूचित केल्याप्रमाणे या दोन्हींचे जीव व ईश्वर परस्पर विरुद्ध गुणधर्म असताना त्यांचे एकरूपत्व साम्य कसे असू शकते? आपण कालच हे महावाक्य बघितले, चारी वेदांचे कोणत्या याच्यात काय आहे ते सगळं काल वाचलं आपण, आता ते काही परत वाचायची गरज नाही. तर तोच तू आहे या महावाक्यात सांगितल्याप्रमाणे या दोन्हींचे जीव आणि ईश्वराचे परस्पर विरुद्ध गुणधर्म असताना त्याचे एकरूपत्व साम्य कसे असू शकेल? प्रश्न विचारलाय, आपल्या मनाला हा प्रश्न पडला पाहिजे ना. अशी शंका असेल, पण नाही, तसे नाही. त्वम या पदाचा शब्दाचा अर्थ असा की जो स्थूल आणि सूक्ष्म शरीराशी तादात्म्य पावलेला आहे. तर त्वम हा शब्द जो आहे म्हणजे तू, हा स्थूल आणि सूक्ष्म दोन्ही शरीराशी तादात्म्य पावलेला आहे तो जीव. पण त्याचा अभिप्रेत अर्थ असा आहे की जो शुद्ध चैतन्य रूप सर्व आवरणांपासून मुक्त आणि ज्याचे ज्ञान समाधी अवस्थेत होते. ज्याचे ज्ञान कुठे होते आपल्याला? समाधी अवस्थेत. तर आपण ध्यानाद्वारे ती अवस्था प्राप्त करू शकतो. सतत त्याच्या चिंतनाने आणि सतत ध्यानाचे जे वेगळे वेगळे मार्ग आपण अवलंबलेले आहे आणि रेग्युलर ते सगळं केल्यामुळे आपल्याला समाधी अवस्था प्राप्त होऊ शकते. मोठे मोठे जे आहेत लोक, संन्यासी म्हणा, ऋषी मुनी संत, त्यांना या समाधी अवस्था प्राप्त झालेल्या आहेत. तर आपण सुद्धा संसारात राहून जर या सगळ्या गोष्टी रेग्युलर करत राहिलो, त्याची प्रॅक्टिस करत राहिलो आणि त्याच चिंतनात राहिलो तर आपण सुद्धा त्या समाधी अवस्थेला प्राप्त होऊ शकतो. तसेच तत् या शब्दात पदाचा अर्थ असा तो सर्वज्ञ, सर्वव्यापी इत्यादी असलेला असा ईश्वर. तर इथे काय सांगितलंय? सर्व आवरणांपासून मुक्त आणि ज्याचे ज्ञान आपल्याला समाधी अवस्थेत होते. आणि तत् या शब्दाचा हा त्वम या शब्दाचा अर्थ सांगितला आणि तत् या अर्थाचा शब्द सांगितलाय सर्वज्ञ, सर्वव्यापी. तत्पदाचा अभिप्रेत अर्थ असा की ते शुद्ध चैतन्य जाणीव तत्व सर्व उपाधींपासून, आवरणांपासून मुक्त असलेले आहे. म्हणजे तो प्युअर, शुद्ध, एकदम शुद्ध चैतन्य. तर अशा प्रकारे शुद्ध चैतन्य तत्वाच्या दृष्टिकोनातून जीव आणि ईश्वर यांच्या एकरूपतेविषयी कुठलाही भेद संभवत नाही, त्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर. म्हणून म्हटलं आहे की तत्त्वमसी म्हणजे तोच तू आहेस, पण आपल्याला अज्ञानामुळे त्याची जाणीव नसते. तर त्याचंच वर्णन पुष्कळ इकडे इकडे केलेलं आहे. आपण काही एवढं बघू नाही, आता आपल्याला 5:30 वाजले. जीवनमुक्त कशाला म्हणतात? म्हणजे स्थितप्रज्ञ, ज्याला जीवात्मा आपले स्वस्वरूप आणि ब्रह्म यातील एकरूपतेचे सत्य, तसेच स्वतः आणि हे सर्व विश्वही एकच आहे. ते झालं, खूपदा झालंय आपलं. अभेद स्वरूप आहे याचे ज्ञान झाले. आता ईशावास्येमध्ये आपण तेच बघितलं की ते ज्ञान आपल्याला जेव्हा होतं तेव्हा आपण काय काय करतो आणि आधी काय केलेलं असतं ते सगळं आपण ईशावास्येमध्ये बघितलं. त्यालाच जीवनमुक्त असे म्हणतात. त्याला ते ज्ञान होतं की ब्रह्म आणि आपण जीवात्मा एकरूपच आहे. जीवनमुक्त आणि ज्ञानी असे म्हणतात. अशा मनुष्याने आपली दृष्टी विकसित केलेली असते, विकसित केलेली असते, पूर्ण दृष्टी, संकुचित नसते त्याची दृष्टी. आपण काय करतो, जीवात्मा जीव जो असतो तो फक्त आपलं आपलं स्वतःचं पुरतं पाहतो, स्वतःचं शरीर, स्वतःचं घर, स्वतःचं दार, स्वतःची मुलं, स्वतःची बाळ, सगळं स्वतःपुरतं बघत असतो. पण जो जीवनमुक्त असतो तो संपूर्ण ब्रह्मांडाची चिंता करत असतो. चिंता करणे म्हणजे चिंता नाही करत की कशा प्रकारे मी ह्या प्रत्येक जीवाला याच्यातून बाहेर काढू. आता याच्यामध्ये थोडंसं आपण म्हणू शकतो की मंगल मॅडम आपलं तेच काम करून राहिल्या, प्रत्येकाला त्या मार्गावर नेण्याची त्यांची जी तळमळ आपल्याला दिसते ती याच प्रकारची आहे. तर असं हे जीवात्मा आणि ईश्वर यांचे कसे म्हणजे संबंध आहे ते सांगितलंय. आता त्यांनी परत सांगितलंय, अधिकारी सद्गुरूंकडूनच प्रदान झालेल्या वेद तत्ववचनांमुळे ज्यांना सर्व भूत मात्रांच्या ठिकाणी स्थित असलेल्या ब्रह्मतत्वाचे ज्ञान झाले आहे ते जीवनमुक्त आहे. सगळे जीवनमुक्त आता आपण बघितले आहे की कसे सगळे आपले संत सगळे जे आहेत, तुकाराम महाराज झाले, एकनाथ महाराज झाले, ज्ञानेश्वर महाराज झाले, जितकेही संत आहेत सगळ्या सगळ्या आपल्या प्रत्येक राज्यामध्ये इतके संत होऊन गेले आपल्याला माहितीच नाही. तर असे सगळे संत आहेत, त्यांना आपण जीवनमुक्त असे म्हणू शकतो. हा, ज्याप्रमाणे माझी अशी दृढ धारणा आहे की हा देह म्हणजे मी, मी मनुष्य आहे, मी ब्राह्मण आहे, मी शूद्र आहे, त्याचप्रमाणे मी ब्राह्मण नाही, मी शूद्र नाही, मी मनुष्य नाही, तर मी अनासक्त स्वभावतःच सच्चिदानंद स्वरूप स्वयंप्रकाश रूप सर्वांतर्यामी सर्व भूतमात्रांमध्ये स्थित असलेला निराकार जाणीव तत्व असे निश्चित ज्ञान गुरुकृपा होताच तत्क्षणी आपल्याला प्राप्त होत असते. तर ही गुरुकृपा पण म्हणजे होणं जरुरीच असतं. तर ज्यांना ज्यांना गुरुकृपेने हे ज्ञान झालेलं आहे त्यांच्यासाठीच यांनी थोडंसं सांगितलेलं आहे. तर जीवनमुक्त या शब्दाचा सरळ अर्थ जीवनात मुक्त असलेला, कोणत्याही बंधनापासून मुक्त असलेला मनुष्य. मुक्ती होण्यासाठी जिवंत असावयाच हवे. या ठिकाणी जीवन बंधनापासून मुक्ती अभिप्रेत आहे. जीव या जीवनातच आसक्तीपासून मुक्त असेल तर मरणोत्तर त्याला मुक्ती मिळत नाही. तर आपण काय बघितलं ईशावास्य उपनिषदमध्ये, हेच बघितलं की जिवंत असतानाच आपण मुक्त झालेलो आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीशी संग न करता, म्हणजे अलिप्त राहून आपण हे जीवनमुक्ताचं पद मिळवू शकतो. कशा प्रकारे आपण आसक्तीरहित कर्म करू, कोणत्याही गोष्टीमध्ये आसक्ती न ठेवता फक्त कर्म करत राहायचं.
आणि दुसऱ्यांना आपल्याजवळ जे असेल ते देण्याची वृत्ती ठेवायची. ज्ञान असेल तर ज्ञान, पैशाने मदत करू शकतो, प्रत्येक गोष्टीने आपण जर दुसऱ्याला मदत करू शकत असो आणि आसक्ती न ठेवता. मग हा जो विचार असतो ते लगेच आपल्या मनामध्ये, मग मी तर त्याला अशा प्रकारे मदत केली, मग त्याने मला काही thank you पण नाही म्हटलं, सोडून द्यायचं ते सगळं. आपण म्हणायचं म्हटलं, कारण आपण हे सगळं शिकलेलो आहोत ना की धन्यवाद म्हटल्याने काय काय होतं. तर पण त्या लोकांनी जर कोणी नाही म्हटलं तर काही हरकत नाही, आपण त्यांना शिकवून बघायचं की अशा प्रकारे म्हटलं की त्याचे परिणाम काय होतात, काय काय साध्य होतं आपल्याला. पण सकाम कर्म करणाऱ्यांच्या मनामध्ये या गोष्टी येतात आणि निष्काम कर्म करणारे असतात ते स्थितप्रज्ञाच्या स्थितीला पोहोचतात. तर त्यांना अधिकारी असे म्हणतात, म्हणजेच जीवनमुक्त म्हणतात. असे वेगळी वेगळी संज्ञा दिलेली आहे. तर असंग अनासक्त म्हणजे तोच पुरुष की जो मी शरीर आहे, मी सगळं आहे ते सोडून त्या एकरूपत्वामध्ये जो हे लिप्त होत न होता एकरूप होतो त्या परब्रह्माशी, त्याच्याबद्दल वर्णन केलंय. सच्चिदानंद संतर सर्व अंतर्यामी, प्रत्येकाची ती एकच अवस्था आहे. त्यांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारे संज्ञा देऊन, उपमा देऊन त्याचं हे दिलेलं आहे. चिदाकाश रूप. आता अपरोक्ष ज्ञान हे थोडंसं वाचते. आत्मज्ञान हे अपरोक्ष तत्क्षणीच होणारे ज्ञान होय. आत्मज्ञान जे आहे म्हणजे enlightenment जेव्हा होते ती एका क्षणात होत असते. फक्त त्याला खूप आपल्याला तयारी करावी लागते, आपल्याला खूप ज्ञान मिळवावं लागतं, म्हणजे असं काही खूप हेही करायची गरज नाही. फक्त आपल्याला मर्म समजलं पाहिजे की आपण कशा प्रकारे जीवनमुक्त होऊ शकतो. आता जे सांगितलं की मी असं असं आहे, सगळं सोडून, ती लिप्तता सोडून जेव्हा तुम्ही जीवन जगाल तर त्यावेळेस तुम्ही जीवनमुक्त होऊन जाल. तर ते अपरोक्ष ज्ञान असे होय. जीवनमुक्ताला अपरोक्ष ज्ञानवान असे म्हटले आहे, कारण त्याने ते आत्मज्ञान मिळवलेले असते. ज्ञान हे तीन पद्धतीने मिळते. सरळ किंवा प्रत्यक्ष म्हणजे जे ज्ञानेंद्रियाच्या द्वारा आकलन होते. ज्ञानेंद्रिय म्हणजे आता ईशावास्य उपनिषदाचा आपण अभ्यास केला, मी सांगितलं, तुम्ही ऐकलं, अशा प्रकारे जे ज्ञान होतं त्याला प्रत्यक्ष ज्ञान म्हणजे जे ज्ञानेंद्रियाच्या द्वारे आपल्याला आकलन करतो. अप्रत्यक्ष किंवा परोक्ष ज्ञान जे आहे जे अनुमानाने होते, म्हणजे ज्यावेळी ज्ञेय वस्तू ही ज्ञात्यापासून दूर ठेवलेली असे ज्ञान वाचनाने वा श्रवणाने पण मिळू शकते, असं एक सांगितलं. आणि तत्क्षणी होणारे अपरोक्ष ज्ञान जे प्रत्यक्षही नाही व अपरोक्षही नाही पण तत्क्षणी होते, तत्क्षणी असे हे अगोदरच प्राप्त असलेल्या प्राप्तसे प्राप्ती ज्ञान आहे. अशा आत्मज्ञानाला अपरोक्ष ज्ञान ही संज्ञा दिलेली आहे. हे ज्ञान म्हणजे असे काहीतरी ब्रह्म म्हणून आहे अशा प्रकारचे नसून मीच ब्रह्म आहे, म्हणजे सर्व मीच आहे. हे आता हे वाक्य मंगल मॅडम किती वेळा प्रत्येक वेळेस आपल्याला सांगत असतात. प्रत्येक वेळ बोलताना त्यांच्या म्हणजे याच्यामध्ये हेच असतं की मीच तो ब्रह्म आहे आणि आपल्यामध्येच सगळं आहे, आपणच सर्व आहोत. अस्ति या याचे अस्मि म्हणजे मीच आहे असे होईपर्यंत हा सत्यशोध चालूच असतो. जीवनमुक्ताचे स्वरूप हे आत्मस्वरूपच असल्यामुळे कोणत्याही बाह्य लक्षणांनी त्याची ओळख करून देता येत नाही. असं हे सगळं झालेलं आहे. कर्म म्हणजे काय? आगामी कर्म, तीन प्रकारचे कर्म असतात, आगामी, संचित कर्म आणि संचित कर्म, आगामी कर्म आणि प्रारब्ध कर्म. हे एक दोन लाईन तुम्हाला फक्त वाचते. मीच ब्रह्म आहे या अपरोक्ष ज्ञानाने सर्व कर्म बंधनांपासून मुक्तता होते आपली. जीव हा अनादी आहे, कारण ज्या अज्ञानातून त्याचा जन्म झाला आहे ते अज्ञान अनादी आहे. सत्याच्या अस्तित्वाचे तो एक जन्म मरणाच्या फेऱ्यातून निरनिराळ्या रूपे धारण करत आलेला असतो. या मानव देहात त्याच्या हातून बरी वाईट पुण्यकर्मे होतात, त्यांना कर्म, त्याच्यात सत्कर्म किंवा कुकर्म असे प्रत्यक्ष दोन भाग सांगितलेले आहे. तर त्याच्यात त्यांनी सांगितलंय आगामी कर्म. जीव त्याच्या मानव देह अवस्थेत आपल्याला प्रारब्ध कर्माचा निरास ती भोगून करीत असताना त्याच्याकडून काही कर्मे घडत असतात. अशी कर्मे जी कर्तेपणाच्या भावनेतून अहमने, मी म्हटलंच तुम्हाला की अहमने जी कर्म होत असतात, इच्छापूर्वक केली जातात, त्याचे फल म्हणून जे पुण्य आणि पापे होतात त्यांना आगामी कर्म जीवाच्या बाबतीत देहत्यागाच्या वेळी होतात, असं त्यांनी इथे सांगितलंय. पण आता आपण जे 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 आपण आतापर्यंत शिकलोय त्याच्यातून आपण हे बघायला पाहिजे की कर्मातून आपली अशी मुक्तताच होऊन जाते, कर्म उरतच नाही, कर्माचे आपल्याला आता भोग भोगावे लागत नाही. आणि मग संचित कर्म वगैरे काय काय आहे ते सगळं सांगितलंय. तर आता हे सगळ्याची आता काही गरज नाही, बस मग ते चार्ट सगळे. तर अशा प्रकारे आपण आज हे शेवटचा क्लास आपला घेतलेला आहे ईशावास्य उपनिषदाचा. तर सगळ्यांना खूप धन्यवाद, मॅडमलाही खूप धन्यवाद संधी दिल्याबद्दल.
खूप धन्यवाद मॅडम.
तर मॅडम
मी आज ऐकलं शांतपणे, एकदम छान तुम्ही सांगताय. मेन म्हणजे दिसताय पण वेगळे, बदल खूप झालाय दिसण्यामध्ये सुद्धा. <laughs> हे आज मी बघितलं, काल घाई घाई येता जाता चाललं होतं, आज मी मस्त अटेंड केलं, खूप छान वाटलं. ध्यान घ्या तुम्ही आता, ध्यानाचं रेकॉर्डिंग झालं तर मी आज 2-3 जणांना शेअरिंगची रिक्वेस्ट करेल. मी नव्हते त्यामुळे मला जरूर आज तुम्ही शेअरिंग करावं. तर पहिल्यांदा ध्यान घ्या मॅडम.
हो चालेल.
हां.
आता आपण ध्यानाकडे वळूया. तर सगळ्यांनी ध्यानाच्या पोझिशन मध्ये बसायचं आहे.